श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण आपल्या आयुष्यात पैसा, धन, शांती, संपत्ती, यश, कीर्ती या सगळ्यांच्या शोधात आहोत. परंतु हा कधी विचार केला आहे का, हे मिळवण्यासाठी आपल्याला दुसरीकडे कुठे जाण्याची गरज नाही. हे सर्व गोष्टी आपल्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत आणि हेच प्राप्त करण्यासाठी आपल्याला स्वामींच्या या पवित्र मंत्राची गरज आहे. आणि हा जर मंत्र तुम्ही संपूर्ण ऐकला आणि मनोभावे ऐकला तर या सर्व गोष्टी तुम्हाला त्वरित मिळतील. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु होय मंडळी, हे खरंच सत्य आहे. कारण हा मंत्रच इतका गुप्त शक्तींनी भरलेला आहे की त्याच्या तेजाने आपल्याला हे सर्व काही मिळतेच. विश्वास नसेल तर तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकून तर बघा, नाही तुमच्या जीवनात चमत्कार झाला तर मग सांगा. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद थेट त्यांच्या चरणाहून या मंत्राद्वारे तुमच्याकडे वाहून आलेला आहे. हा मंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावता आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलता, तेव्हा तुमची इच्छा ही थेट ब्रह्मांडापर्यंत पोहोचते आणि ती कार्यसिद्ध होते. कारण ब्रह्मांड हे नेहमी आपल्याला मदत करत असतं आणि या मंत्राद्वारे ते ब्रह्मांड जागृत होतं आणि तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यास ब्रह्मांड स्वतः तुम्हाला मदत करतं. कारण हे सर्व एका तरंगाद्वारे, एका कंपनाद्वारे होत असतं आणि ह्या न दिसणाऱ्या अलौकिक दैवी लहरी म्हणजे काही साध्यासुध्या नसतात. त्यांच्यामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते, ज्या आपल्या अशक्य ही गोष्टी शक्य करण्याची ताकद ठेवतात. ही कोणतीही मोठी साधना नसून ही मनाची ऊर्जा आहे. फक्त एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र जप करा किंवा मोबाईलवर लावून सोडून द्या आणि पहा चमत्कार, तुमचे जीवन एक अलौकिकरित्या एक दैवी शक्तीने कसे बदलले जाईल. हा सर्व झालेला बदल, तुमच्या इच्छा झालेल्या पूर्ण ह्या तुम्हाला हळूहळू तुमच्या जीवनामध्ये पाहायला मिळतील. हाच तो मंत्र आहे. करोडोची संपत्ती अनेक लोकांनी जमा केली आहे या मंत्राद्वारे. हा व्हिडिओ तुमच्या समोर आला म्हणजे तुम्ही खूपच भाग्यवंत आहात, कारण स्वामी समर्थांनी तुम्हाला आशीर्वादासाठी निवडले आहे. हा व्हिडिओ केवळ तुमचे मनोरंजन करण्यासाठी नाही, तर हे तुमच्या जीवनामध्ये अनेक सुखद रंग भरणारी एक कलाकृती आहे. त्यामुळे मंडळी, या मंत्राकडे कानाडोळा तर अजिबात करू नका. या मंत्रामुळे तुम्ही रातोरात करोडपती बनू शकाल.
तुम्हाला खरोखरच तुमच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारे बदल हवा असेल तर हा मंत्र दिवसातून एकदा तरी एकशे आठ वेळा ऐका आणि मग पहा चमत्कार, तुमचे जीवन आश्चर्यकारक बदललं जाईल. हा मंत्र तुम्हाला प्रचंड धन मिळवून देणार आहे. एका कामधेनूप्रमाणे हा मंत्र तुमच्या जीवनात कार्य करणार आहे. हा मंत्र नाही तर तुमच्या सुखद भविष्याच्या आयुष्याची सुरुवात आहे, ज्यामुळे तुम्ही प्रचंड धनवान बनणार आहात. जेव्हा तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावता त्यावेळी एक अलौकिक कंपने तयार होतात. ही कंपने अख्ख्या ब्रह्मांडात पसरतात आणि त्याचवेळी जर मंत्र ऐकताना तुम्ही इच्छा बोलली तर इच्छा त्या कंपन्यांद्वारे ब्रह्मांडात जाते आणि संपूर्ण ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करत असतं. मंडळी, तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज हा मंत्र आज आत्ता चालू क्षणाला दिसता क्षणी ऐकायला सुरुवात करा. बघा तुमचे जीवन कसे अलौकिकरित्या बदलून जाईल. तुम्ही जर स्वामींचे खरे भक्त असाल तर होय स्वामी अशी कमेंटमध्ये स्वीकृती द्या. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनसंपत्ती दाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्ती दाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनसंपत्ती दाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्ती दाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्ती दाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्ती दाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.